Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचे रत्नागिरीत उद्घाटन, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने उभारण्यात आलेल्या श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा आज रविवारी 1 जून रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. संस्थापक निलेश सांबरे यांनी आपल्या वडिलांच्या जन्मदिनी ही कॅशलेस आरोग्यसेवा कोकणवासियांना अर्पण केली. रुग्णालयातील अत्याधुनिक आयसीयू, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, बालरोग विभाग, एनआयसीयू, युरोलॉजी, स्त्रीरोग, नेत्ररोग, एमडी मेडिसिन, ऑर्थोपेडिक आणि न्यूरो विभागामुळे रुग्णांना दर्जेदार उपचार मिळतील, असा विश्वास उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. वाढदिवसाला केक कापण्याऐवजी गोरगरिबांसाठी मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या सांबरे यांचे कौतुक शब्दांत मावणार नाही, असे ते म्हणाले. यावेळी उद्योगमंत्री व रत्नागिरीच्या पालकमंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम, मंत्री नितेश राणे, आमदार किरण सामंत, माजी आमदार रवींद्र फाटक, राजन साळवी, भगवान सांबरे, भावनादेवी सांबरे तसेच जिजाऊ संस्थेचे सहकारी व मोठ्या संख्येने रत्नागिरीकर उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.